तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस प्रशांत जाधव, कृषीवाला आपला मित्र, it's ॲग्रिकॉस परशु इंस्टाग्राम पेजवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जर सध्याचं वातावरण 2-3 दिवसापासून, आज जे मागचे दिवस जर बघितले तर वातावरण खराब आहे आणि द्राक्ष बागायतदार बंधूंसाठी खूप क्रिटिकल स्टेज, म्हणजे आता अवघडच झालेलं आहे. तर फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे जे प्लॉट, त्याचं खूप अवघड परिस्थिती झालेली. कुजणं किंवा मग गळ होणे, अति प्रमाणात गळ होणे किंवा कुज होणे, तर त्यापासून कसं नियोजन करायचं आणि काय स्प्रे घ्याने किंवा मग कसं नियोजन करणं पुढचं. तर सध्याचं कसं आहे, प्रत्येकजण लांबीच्या मागं लागलं होतं, GSC spray चालू होते आणि अचानक वातावरण बिघडलं आणि पावसाचं वातावरण चालू झालं. 2 दिवसापासून काही ठिकाणी चांगला पाऊस झाला, काही ठिकाणी कमी. तर GS वाढून गेला आहे, नायट्रोजन पण खूप वाढलं असेल, काही ठिकाणी युरिया सोडला असेल. तर कसं करायचं, तर खालून ड्रीपमधून काय करायचं, ज्या ठिकाणी कूज होती तर अमोनियम मॉलिब्डेट खालून सोडायचं आहे. साधारण अमोनियम मॉलिब्डेट जर खालून सोडलं तर त्या ठिकाणी नायट्रोजन न्यूट्रल होऊन जाईल आणि 052 34 वगैरे त्यामध्ये चालेल. त्यानंतर पुढचं नियोजन, वरून स्प्रे कसं करायचं, वरून अमोनियम मॉलिब्डेट दिलं तरी चालेल, काय अडचण नाही. त्यानंतर वरून कूज होती किंवा गळ होती तर गळ कुज टाकून घेतला, SS टाकला तरी चांगलं आहे. प्लॉट साधारण 100% किंवा 80-90% फ्लावरिंगमध्ये आला असेल तर नक्की सेटिंग टाकून घ्या किंवा हँड डीप केली तर त्या ठिकाणी चांगलं आहे. तर ठिकाणी अजून एक स्प्रे सांगतो, प्लॉट मागे आहे थोडंसं फ्लावरिंगमध्ये 50-60%, तिथं प्रोपाईटचा हात टाकायचा आहे, प्रोपाईट कुजवू देणार नाही. त्यानंतर मेडिसन एक चांगला हात आहे, मेडिसनसोबत बुरशीनाशक ॲमिस्टार वगैरे कोणचं टाकलं तर काय अडचण नाही. लुना वगैरे तुमचे याचे स्प्रे चालू असेल तर त्या ठिकाणी मेडिसनसोबत कॉम्बिनेशन घ्या नक्कीच, बुरशीनाशक वगैरे घ्या, त्याचं एक बेस्ट स्प्रे. त्यानंतर डायमोर वगैरे चालेल आपलं. आणि काही ठिकाणी पाऊस नाही तर लॉंगेशनसाठी आता कसं असतं, पाऊस नाही आणि सेटिंग झालेलं आहे तर त्या ठिकाणी सेकंड डीप आहे. सेकंड डीपचं कसं नियोजन असतं, सेकंड डीपचं साधारण आता हा आपला सेटिंग झालेला प्लॉट आहे आणि याला 2 दिवसात सेकंड डीप टाकायची, SSने टाकायची, SSN variety. आणि याचं नियोजन आपण सेटिंगला काय केलं तर सेटिंगला साधारण आपण जे घेतला होता, म्हणजे जे साधारण 40 ग्रॅम घेतला होता 40 लिटर पाण्याला एकरी. त्यामध्ये NATC घेतलं होतं 120, फॉलिक ॲसिड घेतलं होतं 50 आणि बाकी फॅन्टॅक घेतलं होतं. तुम्ही सीवीड घेऊ शकता, दुसरा फॅन्टॅक घेऊ शकता, लॉंगर घेऊ शकता, आयरस घेऊ शकता, काय अडचण नाही. सीवीड जे अवेलेबल भेटेल ते घेऊन टाका, काय अडचण नाही. त्यानंतर सीवीड कोणतं चांगलं तर घ्यायचं असेल तर आयरेस सेटिंगला खूप चांगलं आहे. आयडेलचा आयरेस खूप सुंदर रिपोर्ट येतं. त्यानंतर सेकंडचं कसं नियोजन असतं, सेकंडला सेटिंग झाल्यावरती युरिया, झिंक सल्फेट आणि <coughs> IBA आणि त्यानंतर ऑर्गॅनिक कार्बन, कार्बन पावडर खालून ड्रीपमधून द्यायची आहे आपल्याला. त्यांनी सेटिंग चांगली होती. ऑर्गॅनिक कार्बन द्यायचं कारण काय, सेटिंगला मदत होती. म्हणजे कार्बन पावडर, आपली कार्बन पावडरचे रिपोर्ट एकदम सुंदर. सेटिंगला तुम्ही खालून द्या, IBA सोबत द्या, खूप फास्ट त्वरित काम चालू होईल आणि सुंदर काम होईल त्या ठिकाणी. सेटिंगला गळ पण चांगली होईल, युरिया जाईल त्या ठिकाणी, झिंक सल्फेट जाईल, गळ नक्कीच होईल तुमची. साधारण हा आता आपला 42, 43, 45 दिवसाचा प्लॉट आहे आणि सेटिंग झालेली आहे याची. तर लांबी खूप सुंदर आहे. NADC आणि फॉलिक ॲसिडचे रिपोर्ट इथं डोळ्याने दिसू राहिले. तर ठीक आहे, चालेल. तर धन्यवाद. काही नियोजन असेल, काही प्रॉब्लेम असेल प्लॉटमध्ये तर नक्कीच संपर्क करा आणि धन्यवाद.